अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
छत्रपती उदयनराजे भोसले संस्थापक असलेल्या राजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. माजी मंत्री दीपक केसरकर यांनी यावेळी उपस्थिती दर्शवली होती. आमदार दीपक केसरकर, माजी नगराध्यक्ष संजू परब यांचा सत्कार करण्यात आला. तसंच उपस्थित महिलांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष संतोष तळवणेकर, ज्ञानेश्वर पारधी, कल्याण कदम, साक्षी गवस, पूजा गावडे, सेजल पेडणेकर, संचिता गावडे, अनघा रांगणेकर, सेजल पेडणेकर, अंकिता सावंत, सुभाष गावडे, संगीता पारधी, साक्षी तळवणेकर, अंकिता माळकर, सुहासिनी शेट्ये, आरोही गवस आदींसह राजे प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राची एक वेगळी परंपरा राहिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये महिलांना आरक्षण देऊन त्यांना राज्यकारभार करण्याची संधी मिळालेली आहे. अशा महिलांच्या माध्यमातून सुद्धा अनेक सरपंच आहेत, महापौर आहेत, खूप सेवा ही आपल्या राज्याची आणि समाजाची घडत आहे. पण याच्या पुढे जाऊन आपल्याला अधिकचं काम हे महिलांसाठी केलं पाहिजे. महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवून त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं पाहिजे. आणि हे सगळे कार्यक्रम आपल्या राज्याच्या वतीने चालू असतात, आपल्या जिल्ह्यामध्ये चालू असतात. त्याच्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपल्याकडे वेगवेगळे उपक्रम देत असताना विशेष दोन उपक्रम जे खूप या ठिकाणी यशस्वी झालेले आहेत, त्याच्यामध्ये एक आपण कुक्कुटपालनाचा कार्यक्रम, त्याच्यामध्ये 4,500 महिला आज काम करतायत. गायींचा कार्यक्रम दिलेला आहे, त्याच्यामध्ये महिला काम करतात. आता तर आपल्याकडे नवीन टुरिस्ट बसेस येत आहेत, या बसेस चालवण्याचं काम आणि त्याचं संपूर्ण संचलन करण्याचं काम हे सुद्धा महिला करणार आहेत. आपल्या पर्यटनाच्या माध्यमातून ज्या हाऊसबोट येणार आहेत त्यासुद्धा महिलांना चालवायला दिल्या जाणार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये यापूर्वीच आम्ही हाऊसबोट महिलांना चालवायला दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे जे पुरुष करू शकतात ते महिला निश्चितपणे करू शकतात. आणि त्याच्यामुळे छोटे छोटे जे काही उपक्रम हे नगरपालिकांच्या माध्यमातून चालवले जातात, विशेषतः ज्या ठिकाणी गार्डन आहे तिथले रेस्टॉरंट महिलांच्या माध्यमातून आता चालवले जातात. ज्या ज्या ठिकाणी आमचे हॉल आहेत त्या ठिकाणी कॅटरिंगचं काम हे महिलांच्या बचत गटांना दिलं जातं आणि त्याच्यामुळे हे सगळं साहित्यसुद्धा सिंधुरत्नामधून मोफत त्यांना उपलब्ध करून दिलं जातं. पण त्यांनीसुद्धा चांगली सेवा दिली पाहिजे, या व्यवसायामध्ये सुद्धा आपलं नाव मोठं केलं पाहिजे. आणि या निमित्ताने एक आगळं वेगळा असं महाराष्ट्र सुद्धा उभा राहायला पाहिजे आणि ते काम आपण सर्व कराल याची मला खात्री आहे. आपणा सर्वांना महिला दिनाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.